स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप विशेष रेसिपी घेऊन आलेलो आहे आणि ही पण आपली हाय प्रोटीन रेसिपीच्या सिरीजमधली ही तिसरी रेसिपी आहे. याच्यामध्ये पण आपण हाय प्रोटीनचा विचार करून खूप छान पद्धतीने हा पदार्थ बनवलेला आहे. कमी तेलात होणारा आणि बराच लवकर होणारा, असं काही खूप वेळ लागणारा नाही आहे. तर हे आहे मूग डाळीचे धिरडे किंवा मूग डाळीचे डोसे, काही पण म्हणू शकता तुम्ही याला. याच्यामध्ये मी मुगाची डाळ वापरलेली आहे, जी प्रोटीनयुक्त आहे, जी पचायला पण हलकी आहे तरीही, आणि लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा पदार्थ तुम्ही देऊ शकता. इवन आजारी व्यक्तींना पण देऊ शकता, जरा तिखट वगैरे कमी केलं तर. तर हा एकदम उत्तम प्रकार आहे, जो पौष्टिक आहे खूप खूप, आणि हा तुम्ही कोणत्याही वेळेला वापरू शकता, म्हणजे नाश्ता म्हणून वापरू शकता, लंच म्हणून आणि डिनर म्हणून पण, म्हणजे तिन्हीही त्रिकाळ तुम्ही कोणत्याही वेळेला हा पदार्थ एकदम उत्तम पद्धतीने करून खाऊ शकता आणि सोप्या पद्धतीने होतो आणि झटकनही होतो, खूप वेळ लागत नाही. याला फक्त डाळी भिजत घालायच्या इतकंच, आपल्याला मोडबीड आणायची पण याला काहीही गरज नाही आहे किंवा आंबवायची पण याला काही गरज नाही आहे, जसं डोस्यांसाठी करावं लागतं. तर बघूयात रेसिपी. तर हे घेतली आहे मी सालाची मुगाची डाळ आणि साधी पिवळी मुगाची डाळ, अर्धी अर्धी वाटी, अर्थात एक पूर्ण वाटी. आणि याच्यामध्ये मी 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि साधारण एक वाटीभर पालक चिरून घेतलेला आहे आणि हा घेतला आहे बारीक रवा. तर हे सगळं आपल्याला आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मुगाची डाळ, त्याच्यामध्ये रवा, पालक आणि लसूण असं सगळं घालून मी वाटून घेतलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये हिंग, मीठ, तिखट, हळद, थोडंसं आमचूर पावडर, तुम्ही याच्याऐवजी दही पण घालू शकता किंवा इवन टोमॅटो पण तुम्ही वाटताना घालू शकता. तर आपलं हे असं सरसरीत पीठ छान भिजवून झालं आहे. रवा मी 1/3 कप घेतलेला होता, बारीक रवा आहे एकदम. आणि अर्धी अर्धी मुगाची डाळ म्हणजे सालाची आणि बिना सालाची अशी पूर्ण एक वाटी असं एवढं प्रमाण घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं ते मी एक चटणी पण याच्यासोबत करते आहे. तर तेल घालायचं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची आणि मी टोमॅटो घेतला आहे एक लाल चुटुक्क छानपैकी. ही वेगळ्या प्रकारची चटणी आणि खूप मस्त लागते ही, छान आंबट गोड चवीची ही मस्त वेगळ्या पद्धतीची चटणी नक्की करून बघा. याच्यामध्ये हा अर्धा कांदा घेतला आहे मी, पूर्ण एक नाही घेतला आहे. तुम्हाला वाटत असेल तर एक पण वापरू शकता, कांद्याचं प्रमाण वाढवू शकता. तर अशी ही फोडणीवाली वेगळी चटणी आहे, शिजवून घेतलेली चटणी. याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला. आपण फोडणीमध्ये कढीपत्ता घातला आहे, मिरची घातलेली आहे. तुम्ही तिखट पण घालू शकता आणि मिरची पण घालू शकता किंवा नुसती मिरची किंवा नुसतं तिखट, असं कसंही कॉम्बिनेशन याच्यामध्ये करू शकता, जसं तुम्हाला आवडतं तसं. आणि ह्याला आपल्याला छान आता शिजवून घ्यायचं आहे. काही खूप वेगळे अजून मसाले घालायची याला काही गरज नाही आहे या चटणीला.
याला झाकण ठेवून छान शिजवू द्यायचं आहे. साधारण टोमॅटो आणि कांदा शिजायला 4-5 मिनटं जेवढी लागतात तेवढीच. याच्यामध्ये फक्त आता आपल्याला गूळ घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करा. ती तिकडे मी बाजूच्या गॅसवर टाकलं आहे. तोपर्यंत मी इथे पॅन आपला छान गरम करून घेतलेला आहे. थोडं किंचितच तेल लावलेलं आहे त्याला आणि आपलं जे डोशाचं पीठ होतं त्याला मी या पॅनवर छानपैकी टाकून घेतलेलं आहे. तर बघा अगदी मूग डाळीचे आणि याच्यामध्ये मी पालकही घातला आहे, त्यामुळे अगदी पौष्टिक असे हे डोसे होतात, म्हणजे प्रोटीन रिच तेही होतात आणि त्यासोबत तुम्हाला भाज्या पण याच्यामध्ये जातात आहे, फायबर पण जात आहे. तर तुम्हाला याच्यात भाज्या पण वेगवेगळ्या ॲड करता येऊ शकतात. तुम्ही गाजर टाकू शकता, बीन्स टाकू शकता, इवन कुठल्या पण भाज्या घालू शकता. आणि हे डोसे या पद्धतीने करून तुम्ही लहान मुलांना पण खायला देऊ शकता. जे वर्षाच्या वरचे मुलं आहेत, ज्यांना थोडे दात आले आहेत, ते पण मुलं हे आरामात खाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांना बघा किती सुंदर डोसा तयार झालेला आहे, एकदम उत्तम आहे. जेव्हा वरची बाजू छान कोरडी होते ते बघा आपली चटणी पण तयार आहे. ही आपण थंड करून नंतर मिक्सरला काढायची आहे. तर हे बघा तोपर्यंत आपला डोसा पण तयार आहे. तर एकदम झटकन होणारी रेसिपी आहे. फक्त मुगाची डाळ मी 3 ते 4 तास भिजत घातली होती. मुगाची डाळ भिजते पण लवकर खूप, तिला खूप वेळ पण लागत नाही. म्हणजे संध्याकाळच्या वेळेत तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही दुपारी पण मुगाची डाळ भिजत घातली तरी आरामात ती लवकर भिजते. किंवा अगदीच तुम्हाला खूप वेळ भिजत घालायचं लक्षात पण नाही राहिलं आहे तर तुम्ही गरम पाण्यात तिला भिजत घातली, छान धुवून घ्या पण आधी 3 ते 4 वेळा आणि मग तिला थोड्याशा गरम पाण्यात भिजत घातली तर ती अर्धा ते पाऊण तासातसुद्धा एकदम आरामात भिजते. थोडंसंच आपल्याला या धिरड्यांना तेल लावायचं आहे. तेल पण कमी लावलं तरी पण हे उत्तम होतात डोसे, खूप सुंदर होतात. आणि तुम्हाला याची कन्सिस्टन्सी अजून पातळ करायची असेल तर अगदी पेपर डोसा टाईप पण याचे डोसे होतात. त्यामुळे जशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे तसं तुम्ही करू शकता. आणि एकदम चवीला खूप उत्तम लागतात. आणि मुख्य म्हणजे हे मुगडाळीचे असल्यामुळे, प्रोटीनयुक्त असल्यामुळे पोट पण कमी याच्यात भरपूर छान व्यवस्थित पोट भरतं. एका माणसाला 2 डोसे खूप पुरेसे होतात. याच्यासोबत चटणी घेतल्यामुळे ते आणखी पौष्टिक होतात. आणि आपली चटणी यावेळेला युनिक आहे, त्यामुळे ही चटणी अवश्य तुम्ही या पद्धतीने करून पहा. टोमॅटोचा जर आंबटपणा असेल तर खूप छान लागतो तो. थोडासा गूळ घालायचा आहे, ती स्टेप्स मला दाखवताना ती स्किप होऊन गेलेली आहे, पण तुम्ही अवश्य थोडासा गूळ घाला जर आंबट असेल टोमॅटो तर. हा टोमॅटो आंबट होता त्यामुळे मला गूळ घालावाच लागला. तर आपला हा दुसरा पण डोसा बघा किती सुंदर झालेला आहे, अगदी जाळीदार पण होतो, अगदी फर्मेंट वगैरे करायची काही गरज नाही आहे किंवा याच्यात बेकिंग सोडा, इनो असं पण घालायची काहीही गरज नाही आहे आणि त्यामुळे तो आणखी पौष्टिक होतो. असा बिना सोडा बिना इनोवाला पण डोसा एकदम मस्त लागतो आणि हा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही सगळ्यांना देऊ शकता. हे बघा किती सुंदर झाले आहे ते डोसे. आता मी तिसरा टाकते. एवढ्या आपल्या साधारण प्रमाणामध्ये आपल्याला 10 वगैरे छान व्यवस्थित प्रमाणातले डोसे होतात आणि ते खूप सगळ्यांना पुरेसे आहे, 4 माणसांना. तर त्यामुळे तुम्ही व्यवस्थित एवढ्या प्रमाणामध्ये अगदी डोळे झाकून हे प्रमाण करू शकता आणि व्यवस्थित त्याचे डोसे बनतात आणि ते झटकनी होतात, अजिबात तुटत नाही. रवा याच्यासाठीच मुद्दाम घातलेला आहे कारण त्याचा रव्यामुळे या पिठाला एकदम म्हणजे त्या डाळींना छान बेस मिळतो आणि त्या बेसमुळे हे डोसे एकदम उत्तम निघतात. त्यामुळे थोडासा रवा आवर्जून घाला. हवं तर तुम्हाला थोडं प्रमाण कमी करायचं असेल तर तसं तुम्ही करू शकता, पण रव्यामुळे याला छान एक बेस मिळतो. नुसत्या डाळीचं तुम्ही करायला गेले तर तेही चांगलेच होतात, नाही असं नाही, पण तरीही एक रव्यामुळे त्याला छान बेस मिळतो आणि ते छान जाळीदार लुसलुशीत होतात, मऊ पण राहतात आणि मस्त पण होतात. थोडा कुरकुरीतपणा पण येतो आणि छान होतात ते अगदी. तर हे बघा, आपला तिसरा पण डोसा तयार झालेला आहे. तर असे फटाफट एकदम डोसे निघतात. तुमच्याकडे माणसं जास्त असेल तर तुम्ही दोन गॅसवर दोन पॅन लावा आणि अजून फटाफट हे करू शकता. हे शिजायला पण अजिबात वेळ लागत नाही किंवा झाकण बिकण ठेवायची पण काही गरज नाही आहे. वरची बाजू थोडी कोरडी होत आली आणि कडा सुटत आल्या डोसाच्या की मग तुम्ही हे पलटवायला घ्या, आरामात हळूहळू पलटवा आणि तो छान निघून येतो डोसा, काही वेळ लागत नाही. हे बघा किती छान पद्धतीने बाजूने निघून आला की मग त्याला आपल्याला पलटवायचं आहे. तर एवढ्या प्रमाणात छान व्यवस्थित डोसे होतात, पोटभर डोसे होतात आणि हे डाएट करणाऱ्यांसाठी पण उत्तम आहे, तसंच हे डायबेटिक पेशंटसाठी पण उत्तम आहे आणि लहान मुलांसाठी पण उत्तम आहेच. तर असे आपले डोसे तयार आहे. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा अशा पौष्टिक आणि हेल्दी रेसिपीज तर नक्की करून पहा आणि Janije Yadnyakarmला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करायला पण विसरू नका. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत Janije Yadnyakarm. नमस्कार.